कोण आला रे, कोण आला? हात उंचावून, बांधवांनो, हात उंचावून. भगवा झेंडा दाखवा, भगवा दाखवा सगळं आपल्याकडे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. या ठिकाणी दादा या मंचावर सर्व बाजूनी येऊन, मनोजदादा जरांगे पाटील सर्व बाजूनी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला भेटतायत. या ठिकाणी ते आपल्या सर्वांशी या ठिकाणी आपल्याला हात उंचावून अभिवादन करतायत. आपण देखील दादांना भरभरून भेटायचं आहे. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा बांधवांनो. टाळ्या बंद करायचा. ही जरांगे पाटलांची ताकद कळू द्या जगाला. प्रचंड टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा प्रचंड. सगळे. पाटील, पाटील. पाटील, पाटील. या ठिकाणी सगळ्या बांधवांना मनोज दादा या ठिकाणी सर्व बाजूंनी, स्टेजच्या सर्व बाजूंनी दादा जाणार आहेत आणि सर्व बाजूंनी दादा आपल्याला भेटणार आहेत. या ठिकाणी विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना मनोजदादा जरांगे पाटील अभिवादन करतायत. रयतेचे राजे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते होत आहे. सगळ्यांना विनंती आहे, समोर हो, हो, सगळ्या तिकडे तिकडे पाठीमागे या, थोडं थोडं या, सगळ्या पाठीमागा, सगळ्यांनी मागे या. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. या ठिकाणी गुरुवर्य महंत शिवाजी महाराज, पूजनीय पूजनीय हॅलो हॅलो, आवाजाकडे लक्ष द्या. या ठिकाणी स्टेजवर सगळ्यांना दिसतात का दादा आणि बाबा? दादांनी आदेश दिला, बाबा म्हणत होते दादांचं स्वागत आधी करा, पण बघा मनोज दादा म्हणाले आधी स्वागत गुरूंचं संत पूजन होणार. गुरुवर्य महंत शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या धाकट्या पंढरीचे महंत प्रेममूर्ती आहेत आणि गुरूंचं स्वागत या ठिकाणी या ठिकाणी आपल्या गुरूंचं संत पूजन आणि स्वागत मी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो. हात घ्या पुढे. पूजनीय बाबांचं स्वागत. तुळशीचा हार आहे, संपूर्ण तुळशीचा हार आहे. गुरुवर्य मेंगडे महाराज आणि गुरुवर्य या ठिकाणी संत बंकट स्वामी संस्थानचे मठाधिपती गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून मेंगडे बाबांचे स्वागत या ठिकाणी करायचं आहे. आणि यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या हस्ते होत आहे. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट आपण सगळ्यांनी करायचा आहे. भगवा टाकलेल्या दादांच्या गळ्यात बाबांनी आणि जबरदस्त स्वागत झालंय. हा शक्ती भक्तीचा सुरेख संगम आहे. नारायणगड भक्तगण समितीच्या वतीनं मी सर्व संत महंतांचं या ठिकाणी स्वागत करतो, कारण अनेक मान्यवर संत महंत या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे आशीर्वाद या सोहळ्याला आहे आणि शक्ती भक्तीचा सोहळा आहे. मी थोडस बाकीच्यांना विनंती करतो, फक्त बाबा आणि दादा इथे थांबतील. सगळ्यांना डोळे भरून बघू द्या हे रूप या ठिकाणी. या ठिकाणी एक मिनिट, फक्त बाकीचे सगळ्यांना बघू द्या हे रूप. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. हे सद्गुरूंचे आशीर्वाद सदैव कायम पाठीशी राहावेत अशी आपण प्रार्थना करू नगद नारायण महाराजांच्या चरणी. बाबांनी दादांच्या पाठीवर थाप टाकलेली आहे आणि या ठिकाणी ही कौतुकाची थाप आहे. या ठिकाणी श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. मी कोट्यवधी समाजाच्या वतीनं विनंती करतो, दादांनी खुर्चीवर बसावं. या ठिकाणी दादांनी बाबांना खुर्चीवर बसण्याचा आग्रह केला. बघा, प्रचंड. यानंतर मी गुरुवर्य संत बंकट स्वामी संस्थानचे मठाधिपती गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना विनंती करतो, या विजयादशमीच्या या दसऱ्याच्या सोहळ्यानिमित्त मनोजदादा जरांगे पाटील यांना आशीर्वाद द्यावे.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
धाकटी धाकटी पंढरी म्हणून ज्याला ओळखलं जातं, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान नगद नारायण महाराज संस्थांच्या नारायणगडावरती आज दसऱ्याच्या निमित्ताने भव्य हा दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. आयोजक आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण गुरुवर्य शिवाजी बाबा, सर्व विश्वस्त मंडळ व संपूर्ण महाराष्ट्रातून आलेली सर्व तमाम मनोज दादावरती प्रेम करणारी, नगद नारायण महाराज संस्थांवरती प्रेम करणारी भाविक भक्त मंडळी, मी जास्त काय बोलणार नाही. आपण मनोज दादांना ऐकण्यासाठी, बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे. आजचा जो दसरा मेळावा आहे हा ऐतिहासिक दसरा मेळावा आहे. जे कोणी या दसरा मेळाव्याला हजर राहिले, खऱ्या अर्थानं त्यांचं नाव आहे ते गिनीज बुकमध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. असो, बंकटशाही महाराज संस्थांच्या वतीने आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो दसरा मेळावा आहे हा जगामध्ये ऐतिहासिक दसरा मेळावा आहे म्हणायला काय हरकत नाही. असो, बाबांना दंडवत घालतो. दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल दोन शब्द बाबांच्या चरणकमली समर्पण करून दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद महाराज. यानंतर या सुवर्ण क्षणी हा ऐतिहासिक दसरा मेळावा पार पडतोय. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, महाराष्ट्राची धाकटी पंढरी, श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आशीर्वाद पर मनोगत व्यक्त करणार आहेत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आपण त्यांना महाराज म्हणतो, बाबा म्हणतो, पण यापुढे ते आता या शतकातले एक महान संत म्हणून ओळखले जातील. पूजनीय सद्गुरू श्री शिवाजी महाराज यांना मी विनंती करतो, आम्हा सर्व लेकरांना आपण आशीर्वाद द्यावे.
नदी गौतमीच्या तटी जन्म झाला, आदी ब्रह्मवेदांत तपे पूर्ण केला, दिली भेटी देवे आले पंढरीला, नमस्कार माझा श्री गुरु नगद नारायणाला. या ठिकाणी नगद नारायणाच्या दरबारामध्ये हा परंपरेने चालत आलेला हा दसरा मेळावा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा हा नारायणगड आहे. आणि आमच्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारा हा विराट समाज, भगवंताने अर्जुनाला विश्वरूप दाखवलं तसं आमच्या जरांगे
पाटलांनी आता आपली हाक दिली आणि हे विश्वरूप आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी 3.5 मुहूर्तापैकी आज दसरा हा मुहूर्त आहे. या विजय दसऱ्याच्या निमित्ताने आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी आपली संकल्पना व्यक्त केली. पहिल्यांदा ह्या विराट सभा झाली नाही म्हणून आव्हान केलं, या विराट सभा व्हावी म्हणून हा दसरा मेळावा हे संकल्प केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काहीच बोलता येईना. हे विश्वरूप पाहिल्यानंतर आमच्या मनोज दादा जरांगे पाटलांनी एक तप केलं. उपोषण म्हणजे एक तपश्चर्या आहे. तसं नगद नारायण बाबांनी या गडावर तप केलं आणि पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला. आणि भगवंताने आशीर्वाद दिला, जो या नारायणगडाची सेवा करील त्याचे मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असं हे तपाचं ठिकाण असणार आहे नारायणगड आहे. आणि म्हणून आमच्या पाटलांनी सुद्धा तप केलं आम्हा तुम्हाच्या कल्याणासाठी, मुला मुलीच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं. हे तप आहे आणि या तपाची सांगता म्हणून हा विराट स्वरूप दसरा मेळावा आहे. आपल्याला आता खाऊन पिऊन लढायचं, आता उपोषण करायचं नाही. दादाच्या पाठीमागे आणि म्हणून या ठिकाणी सर्वांच्या अंतःकरणामध्ये इतकी आनंदाची गुढी उभारली जात आहे. दसरा म्हणजे इंद्रिय जिंकणं, इंद्रियावर ताबा आहे. आणि म्हणून एकमेकाला सोनं देवाणघेवाण करायचंय. प्रत्येक सणाला काही महत्व असतंय. पंचमी म्हटलं की झोका खेळायचा, पोळा म्हटलं की बैल पुजायचा, शिमगा म्हणलं की त्याप्रमाणे या मुहूर्तावर नगद नारायणाचा आशीर्वाद आमच्या जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे. आणि जरांगे पाटलांनी जे धरलेलं काम आहे याला नक्कीच नगद नारायणाचा आशीर्वाद आणि ह्या विजयदशमीच्या निमित्ताने विजय मिळाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आनंद वाटतोय. बांधलेला मराठा समाज, दुभागलेला मराठा समाज एकत्रित केला, ही एक तपाची ताकद आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही म्हटलं आता काय बोलायचं, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, पाटील काय बोलणार आहे, सर्व नेते मंडळीचं लक्ष लागलेलं आहे, परंतु इथं पाटील बोलणार आहे फक्त आणि फक्त मराठाला आरक्षण कसं मिळेल या विषयावर अशी विस्तृत चर्चा करणार आहे आणि केली पाहिजे. दादाने आमच्या कानात सांगितलं, एवढा समाज जमल असं वाटत नव्हतं, परंतु त्याने कमानीपासून समाज पाहिल्याबरोबर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. मी या समाजाशी नतमस्तक आहे. मी या समाजाला कधीच गद्दारकी करणार नाही हे त्यांनी माझ्या कानात प्रतिज्ञा केली. म्हणून समाजाने सुद्धा आमच्या या पाटलाच्या पावलावर पाऊल ठेवून आपलं हे मराठा आरक्षण मिळावं म्हणून प्रत्येकाने सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून या विजयदशमीच्या निमित्ताने आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आपल्याला एकमेकाला सोनं देतात, सोनं देणं म्हणजे एकमेकाला प्रेम देणं, एकमेकाविषयी प्रेमाचा पाझर सुटावा. आम्ही तुम्ही सर्व एक आहोत. आमच्या एका ग्रंथामध्ये, पुस्तकामध्ये प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. आमचे ज्ञानोबाराय म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आपल्याला पाटलाचं काय भाषण ऐकायचं का नाही हे लांबलेलं आखडून घेतो, उरकून घेतो आणि नगद नारायणाचा आशीर्वाद आमच्या पाटलाच्या पाठीशी आहे हे आव्हान करतो आणि दोन शब्दाला पूर्ण विराम.
केवळ नारायणगडाचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या भाषणाकडे आज लागलंय, आपल्या सर्वांचं काळीज, सुख दुःख जाणणारं हे व्यक्तिमत्व, दुःखितांचा आधार, गरजवंतांचा आधारवड, महाराष्ट्राची आन बान आणि शान, संघर्ष योद्धा, आपल्या सर्वांचा महायोद्धा, प्रामाणिकपणासाठी या जगाच्या पाठीवर एकमेव नेतृत्व ओळखलं जाईल ते आपले दादा आहेत. आता दादा मनोगत व्यक्त करणार आहेत. फक्त मागच्या मंडळींचं विनंती होती की दादांनी एकदा आमच्याकडे आमच्या अभिवादनाचा स्वीकार करावा.
प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या
वादळांना आता तुमची मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे. आपल्या सर्वांचा स्वाभिमान, संघर्ष योद्धा, छत्रपती शिवरायांचा मावळा, जिजाऊंचा पुत्र आणि हा महाराष्ट्राचा ढाण्यावाघ नगद नारायण महाराजांच्या या धाकट्या पंढरीत कोट्यवधी बांधवांना संबोधित करण्यासाठी मी विनंती करतो, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण दादांचं स्वागत करायचं आहे. पाटील, पाटील, कोण आला रे, कोण आला?